असं जर तो मानला असेल तर मी काय ऐकलं नाही ते असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही तर संतोष भाईचे इतकी आणि ते जर म्हणत असला की मला कोणी वाचवते तर त्या धने इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असूच शकत नाही तो मित्र असो किंवा ते सोयऱ्या असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते वाढत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा म्हणजे जात कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांनासुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होय ना जर तो हो मानला असेल तर शब्दातून कव्यानं उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हडपणं कोणाचे फ्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असल आशा, सरकार असल अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही त्यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा पापी पैसा उभा करायचा आणि त्याचा लेकरा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप तो करत होता जर तसा म्हणत असत तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे की ती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून हि हो पैसा आणि राजकारण उभा करत होता असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून कुठेतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस अजित पवारने तरी आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खापून पुन्हा ते म्हणाले की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केलं त्याचा अर्थ तो त्याचा अर्थच तो होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनीच तर बदलला नसेल ना याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण तो जरा जेलर टाईट होतात कायद्याला धरून होतात आणि त्या सत्य तो सत्य करतो अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळालेली होती तर बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाची आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेल जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं याचीसुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे याचा दबाव आजित शेक्यता शेक्यता आजित अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोष भाईच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोष भायाच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आणि पोलीसला सुद्धा सांगतो संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार हे लक्षात ठेवा कारण हे जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता झेर बंद करायला पाहिजे याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे याची चौकशी व्हायला पाहिजे मा मॅटरमध्ये चल ना म्हणा त्याला मग आता घातपातच होत होतो धन्याने केलं चल ना नारकोटला मी किती बसलोय यायचं भांगा चल ना वाट बघून वाट बघून मी आली किती ठेवल्या आपल्या नारकोट हटलं जायचं आपल्याला चल लपू नको बयासारखे चालण्या करायचं मस्त नारको हटला चल